आज आपण बनवणार आहोत सर्वांच्या आवडीचे वरण. बाहेरचे कितीही चमचमीत पदार्थ खाल्लेत तरीसुद्धा वरण भात नसेल तर पोट भरत नाही. वरण बनवण्याची सर्वांची एक वेगवेगळी पद्धत असते, पण हे आपण आगरी कोळी पद्धतीचे वरण तयार करणार आहोत. कोणत्याही आगरी कार्यामध्ये हे वरण तयार केले जाते. हे वरण एकदा खाल तर याची चव विसरणार नाही. तर चला झटपट हे वरण तयार करायला सुरुवात करूया. मध्यम आकाराच्या वाटीने मी 1 वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. अर्धी मुगाची डाळ व अर्धी तुरीची डाळ अशी वापरली तरीही चालेल. मी इथे पूर्ण तुरीची डाळ घेतलेली आहे. मुगाच्या डाळीपेक्षा तुरीच्या डाळीला जास्त चव असते, त्यामुळे तुरीची डाळ फक्त घेतलीत की डाळ अजून स्वादिष्ट होते. तर आता ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. या डाळीमध्ये खूप पावडर लावलेली असते, त्यामुळे असं सफेदपणे निघते. त्यामुळे 3 ते 4 वेळा ही डाळ चांगली स्वच्छ हाताने चोळून धुवून घ्यायची. डाळ मी इथे स्वच्छ धुवून घेतले. आता ह्यात पाणी घालूया साधारण 2 कप. अर्धा तासासाठी ही डाळ भिजवून घेऊया. डाळ भिजवली की ती छान फुलते आणि मग पटकन शिजते. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर 10 ते 15 मिनिट भिजवली तरीही चालेल. काही वेळानंतर ही डाळ छान भिजलेली आहे, मस्त फुललेली आहे आणि हे पहा बोटाने तुटते. आता ही पटकन शिजेल सुद्धा. आता आपण ज्या भांड्यामध्ये डाळ शिजवणार आहोत ते भांडं मी घेतलेलं आहे, त्यात आपण ही डाळ घालूया. डाळ भिजवण्यासाठी जे मी पाणी घातलेलं ते चुकून ओतून दिलं, तर तसं न करता त्या पाण्यासकटच ह्या भांड्यामध्ये ती डाळ घालायची किंवा वेगळं पाणी घातलं तरीही चालेल. आता या 1 वाटी डाळीसाठी त्याच वाटीने मी 3 वाटी पाणी घालणार आहे आणि थोडी हळदी पावडर घालायची रंगासाठी, तर इथे अर्धा चमचा हळदी पावडर घातले. चवीनुसार मीठ, मीठ थोडंच घालायचं, नंतर वाटलं तर घालू शकतो, आणि 1 चमचा तेल. आता हे सर्व पदार्थ मिक्स करून घ्यायचे. हे आगरी पद्धतीचं वरण रोजच्या जेवणामध्ये व कार्यांमध्ये बनवलं जातं. एकदा नक्कीच बनवा, ह्याची चव खूप वेगळी आहे. तर इथे कुकरच्या भांड्यामध्ये मी 2 ग्लास पाणी घातले आणि एक स्टँड ठेवलेलं आहे आणि पाणी हे गरम केलेलं आहे मी. यात आता हे भांडं ठेवून देऊया आणि वरून झाकण लावून आपण इथे सिटी काढून घेऊया. मीडियम फ्लेम ठेवून इथे 3 सिट्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे डाळ पूर्णपणे व्यवस्थित शिजते. आगरी पद्धतीचं हे खमंग फोडणीचं वरण आता नवरात्री येते तर तेव्हाच्या पंक्तीमध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकता. 3 सिटी झाल्यानंतर मी कुकर पूर्णपणे थंड करून घेतलं आणि हे पहा डाळ छान शिजलेली आहे. आता अशी मिक्स करून घेऊया, म्हणजे अख्खी डाळ असेल ती पूर्णपणे बारीक होईल. डाळीचं हे भांडं बाहेर काढून घेऊया. आता आपल्याला वेगळ्या कढईमध्ये हे ओतून घ्यायचंय. कढईमध्ये ही डाळ ओतताना या स्टेजला तुम्ही इथे पाणी ॲड करू शकता. गरम पाणी ॲड करा, म्हणजे डाळीची चव जी आहे ती तशीच्या तशी राहील. म्हणजे जर तुम्हाला डाळ अजून पातळ हवी असेल तर इथे तुम्ही पाणी ॲड करा. तर या भांड्याला थोडीशी डाळ लागलेली तर म्हणून मी अर्धा कप पाणी घातलं त्यात आणि ते पाणीसुद्धा या डाळीमध्ये घातलं. यापेक्षा जास्त पाणी हवं असेल तर तुम्ही ॲड करू शकता.
ज्या वाटीने मी डाळ घेतलेली त्याच वाटीने अर्धा वाटी ओल्या नारळाचं किस घेतलेलं आहे ते घालूया. त्यानंतर एक टोमॅटो घेतलेला आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर. डाळ बॉईल करताना मी मीठ घातलेलं, तर आता मी डाळ चाखून पाहिली, थोडं मीठ कमी आहे तर अजून थोडंसं मीठ मी इथे ॲड केलं. आता हे मिक्स करून घेऊया. टोमॅटो शिजायला पाहिजे यातलं आणि खोबरं थोडं, तर मग आपल्याला ही साधारण 5 ते 6 मिनिटसाठी डाळ अजून अशीच शिजवायची, बारीक गॅसवरच शिजवायची. अजून 4 ते 5 मिनिट शिजत असताना ह्यातला टोमॅटोसुद्धा शिजेल आणि ही डाळ आटेलसुद्धा, त्यानुसार तुम्ही इथे पाणी घाला. आता ह्या डाळीच्या वर जो फेसाळ पदार्थ दिसतो तो चांगला नसतो, त्यामुळे आपल्याला जितकं जमेल ते वरून असं काढून घ्यायचंय. फक्त त्यात टोमॅटो आणि डाळ यायला नको, हा फेसाळ पदार्थच हलक्या हाताने काढून घ्यायचा आहे. ही डाळ पूर्णपणे शिजली की त्याची चव अजून छान लागते, त्यामुळे पूर्णपणे शिजवा अशाच पद्धतीची. डाळ पूर्णपणे शिजून घट्ट झालेली आहे. आता तडका तयार करूया. डाळीच्या वरून आपण ही फोडणी तयार करणार आहोत. तर आता इथे तडका पॅनमध्ये साधारण 2 ते 3 चमचे तेल घेतले. तडका देण्यासाठी तुपाचा वापर केला तरीही चालेल. हे तेल मी आता एकदम कडकडीत गरम करून घेणार आहे, म्हणजे तडका व्यवस्थित तयार होईल. हे पहा, इथे मी तेल गॅसवर गरम करून घेतलंय. यात घालूया 1 छोटा चमचा राई, 1 छोटा चमचा जिरे. राई चांगली अशी तडतडली पाहिजे तरच डाळीची फोडणी चांगली होईल. आणि पाव चमचा हिंगसुद्धा घालूया. 5 ते 6 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या ह्यात घातल्या, ह्या आता आपल्याला सोनेरी रंगाच्या करून घ्यायच्यात. त्याचबरोबर 9 ते 10 कढीपत्त्याची पानं घालायची आणि चमच्याच्या मदतीने असं मिक्स करत हे लसूण सोनेरी रंगाचं करून घ्यायचं. लसूण कच्चं राहता कामा नये. शेवटला इथे मी तडक्यावाली जी गोल मिरची मिळते ती घातलेली, ही शेवटलाच घालायची कारण सुकी असल्यामुळे पटकन करपू शकते. ह्या मिरचीच्या जागी कोणत्याही मिरचीचा तुम्ही तडक्यासाठी वापर करू शकता. तडका इथे तयार आहे. पटकन या डाळीमध्ये घालायचं, गॅस बंद करायची आणि झाकण द्यायचं. 4 ते 5 मिनिटसाठी हे झाकण असंच ठेवूया, म्हणजे हा तडका डाळीमध्ये चांगला लागेल. हा तडका आता ह्या डाळीमध्ये चांगला मिक्स करून घेऊया. कार्यांमध्ये अशीच ही घट्ट डाळ बनवली जाते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घट्ट किंवा पातळ ही डाळ ठेवू शकता. तर ही डाळ पाहूनच तुम्हाला भूक लागली असेल नक्कीच, तर नक्कीच ही रेसिपी घरी ट्राय करा. नेहमीच्या फोडणीच्या वरणापेक्षा ह्याची चव जी आहे ती नक्कीच थोडी वेगळी आहे. ही डाळ जर तुम्ही एकदा बनवाल तर रोज तुम्ही अशाच पद्धतीची डाळ बनवणार. ह्या फोडणीच्या वरणासमोर हॉटेलचे सगळे चमचमीत पदार्थ फेल आहेत. गरम गरम भाताबरोबर ही डाळ वाढा. थोड्या वेगळ्या पद्धतीने खमंग फोडणीचं वरण इथे तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियासुद्धा कळवा. अशाच वेगवेगळ्या रेसिपीज पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.